News Marathi twenty four याच्या सातवा वर्धापनानिमित्तानं माझ्या हार्दिक शुभेच्छा. गेले सात वर्षे kolhapur आमध्ये, kolhapur जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये ज्या ज्या ताज्या बातम्या देण्याचा प्रयत्न सातत्याने करत असतात, सत्य बातम्या देत असतात. kolhapur आत होणाऱ्या घडामोडी लोकांच्यापर्यंत त्या त्या दिवशी देण्याचा प्रयत्न त्यांचा असतो आणि वस्तुस्थिती मांडली जाते. ज्यामध्ये kolhapurचे असलेले प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्यावरती चांगल्या प्रकारे राईटअप करून चांगल्या लोकांच्यापर्यंत सूचना देतात, लोकांच्या माहिती करून चांगल्या प्रकारे हे देतात आणि परखडपणे मांडून इन बॅलन्स असतं असं त्यांचं कायमचं का काम असतं. त्यामुळे न्यूज मराठी त्या पुन्हा एकदा माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.